शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 93727 89535. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. हरवलेला लहान मुलगा मिरज बस स्थानकाजवळ सापडला, पोलिसांकडून माहिती देण्याचे आवाहन. आज दिनांक 16 जून 2025 रोजी सायंकाळी सुमारे 6 वाजण्याच्या सुमारास मिरज बसस्थानक सांगली समोर एक लहान मुलगा हरवलेल्या स्थितीत आढळून आला. तो एकटाच आणि घाबरलेल्या अवस्थेत आढळून आला. सदर मुलास नागरिकांच्या मदतीने महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज येथे आणण्यात आले असून सद्यस्थितीत पोलिसांकडून त्याची योग्य ती काळजी घेतली जात आहे. अद्याप मुलाचे पालक किंवा नातेवाईक मिळू शकलेले नाहीत. या मुलाबाबत कुणाला काही माहिती असल्यास किंवा त्यांच्या पालकाशी संपर्क साधता येत असल्यास त्यांनी त्वरित पुढील क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी केले आहे. संपर्क क्रमांक मोबाईल 9823233781. पोलीस ठाणे महात्मा गांधी चौक मिरज 0233 2211633, 9673530240. ज्यांना या लहान मुलाबाबत कोणतीही माहिती आहे त्यांनी त्वरित संबंधित पोलिसांशी संपर्क साधून सहकार्य करावे, जेणेकरून मुलास त्याच्या कुटुंबियांकडे सुखरूप पोहोचविता येईल. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.